तर बघितलं बहिणीनं, भाऊजय माझी रडली बरं का आज अक्षरशः ती. मला पण वाईट वाटायला लागलं. ज्यावेळेस आपण आपल्या आईबापाच्यातनं येतो, सगळं काय झाल्यानंतर ना तेव्हा खरं अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. ती बघून शिना मला माझ्या आईबापाचं ध्यान झालं. खरंच वाईट वाटत होतं, पण आता काय नाही इलाज आहे. तिचं पण नाही इलाज आहे आणि माझं पण नाही इलाज आहे. बोड्या आय ती तर गप्पच आहे, काय बोल नाहीस. काय झालंय कोणास ठाऊक, काय झालंय ग?
काय नाही.
<laughs> तर बघा आता रेल्वे येईल, जायचं आहे. आणि मेन गोष्ट सांगायचं तुम्हाला, ती बसली ती इथं चढावर, मी बसली खाली. पोरग काय दम काढ नाही. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, म्हणजे ते हे करतोय जरा. त्याला काय होतंय, बसून म्हणलं की चालत नाही वाघाला, उभाच पाहिजे सारखं उभा. आहे का नाही पिल्या? पिलू आहे, ए पिल्या, पिल्या इकडे बघ की.
इकडे बघ, इकडे बघ.
हे खो खो हे. ए तर नमस्कार बरं का बहिणीनो, आता जायची वेळ आली या, आहे का नाही भावड्या? आओ तर बघा की पोरगा जसा आलाय तसं पोरगा ह्याच्या जवळ ना हाल नाही. पोरग घेतोया, मिठी मारतोया. आता घरी जायचंय का नाही पिल्या? ए बाप्पू, ए जायचंय का नाही घरी आता? घरी आओ. तर भाचा कसा आहे कसा नाही सांगा. तर बघा इथलं वातावरण ह्या बघा हे असं आहे सगळं काय. पप्पा तिथं खाली थांबले तर आम्ही वर आलतो इकडं. का हो पप्पा?
चला खाली या पाठशीने उरकन चला.
आओ चला म्हणते ते पप्पा जावे आता, मी वर इथं होती म्हणून शना बावड्या पण आला माझ्याकडं.
चला.
चला मग आता भरले ते बॅगा ही वाटेला लागूया. तर बघा आता त्याच्या मामाकडं काय ते ये ना या मिठी मारतोय कसा हाय का. फक्त मामा, दोन मामा आणि मम्मी झाली की बास, कोण न गप. त्याच्या पप्पाकडे सुद्धा येईना. त्याला तर काय म्हणायचं, ओळख नाहीच पोरग, कसलंच ओळख नाही. बरं ओळखतोय का नाही तू? आ दादा कुठं आहे आपला? दादा, मोठा दादा कुठं आहे? कसं बघतोय बघा नुसतं. मोठा दादा कुठं आहे? खरंच सुख हीच बरं का, मेन सुख ही आहे. आते व्हायचं जर काय सुख असेल तर हे आहे बघा बहिणीनं. सगळं काय दुखणं हे सगळं जातंय पळून शिना ह्या सुखा पुढं. हाक मार घे, फोन करत येतंय, विठ्ठल विठ्ठल म्हणतंय. ओके ओके. ती तिकडं रेल्वे उभा आहे त्यामुळे तिकडं रेल्वेकडे बघतोया. चला आता पप्पा काय करते ते बघूया.
नमस्कार मित्र, आलोय धामणगावनं, चाललोय आता घराकड.
घराकडे चाललोय आता, सुनबाईला घेऊन शना घराकडे चाललोय.
कुणाला नाताला घेऊन चाललोय.
आणि तिकडं सारखं नातू लागलाय वरडायला. मालगाडी कसली आहे बघा, किती लांबती आहे ही. स्टेशन लय मोठं आहे म्हणतो होता भाव्या. इथं स्टेशन आका लय मोठं आहे इथं, म्हणजे असं. होय पप्पा, ते स्टेशन लय मोठं आहे ना ही?
हा, लय मोठा.
हा, लय मोठं आहे. अलीकड पण तेवढंच आहे आणि त्याच्या पलीकड पण तेवढंच आहे. आपण इकडं कधी नाही त्यामुळे आपल्याला माहिती नाही, आहे का नाही?
हां,
काय तर बोला की व्हायचं.
आहे की आता बोलतोय.
जावाय फुगलाय, जावाय बोल नाही, याय लागलोय म्हणा उद्या सकाळपर्यंत फुगू नका.
जावाय येतो बाबा, येतो, फुगू नको बाबा, सकाळच्या पारी पंढरपुरात या, त्याचं प्यात या, प्यात घेऊन जावा तुमची बायको तुमची.
हा पंडू अयो मग जावाय लय राग आलाय जायला अजून. आ
यायचं, जेवायचं जरा काय तर खायचं आणि हालायचं.
हा. तर बघा बहिणीनं, उद्याच्याला येत्याला ह्यांनी न्यायला म्हणजे प्यातच यायला सांगितलंय त्यांना. या म्हणलंय, कारण की आई म्हणली म्हशीला प्यातच यायला सांग. तर पप्पानी, मी सांगितलं पप्पाला आणि पप्पानी सांगितलं ह्यांना. येतो म्हणले तर मग प्यातच, पंढरपुरी काय येऊ नका म्हणलं अजून. पंढरपूरनं लगेच मला घरी घेऊन जाते. पप्पाचं म्हणणं आहे घेऊन दे, मी घरी जावावं आणि घरनं परत मी इकडं खिलारवाडीला यावं. पप्पाची पण इच्छा मूड वाटत नाही हो, कारण की कसं असतं या माणसानं नजरेत नजरेत बघून शिना ओळखायचं असतं की बाबा ती काय बोलतंय काय नाही. झाला प्रवास कालचा तर चांगला, आजचा पण चांगला व्हावं आणि नीट घरी जावं. घरनं आपल्या त्यांच्या त्यांच्या ती घरी गेली की मग माझ्यावरचा एक जबाबदारी पार पडली काय
संपले. बरोबर आहे.
का नाही?
100%.
निघून गेलेले. तर बघा आता आम्ही निघालूया आपल्या पिलूला घेऊन शिना. तर बघितलं बहिणीनं, भाऊजय माझी रडली बरं का आज अक्षरशः ती. मला पण वाईट वाटायला लागलं. ज्यावेळेस आपण आपल्या आईबापाच्यातनं येतो, सगळं काय झाल्यानंतर ना तेव्हा खरं अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. ती बघून शिना मला माझ्या आईबापाचं ध्यान झालं. खरंच वाईट वाटत होतं, पण आता काय नाही इलाज आहे. तिचं पण नाही इलाज आहे आणि माझा पण नाही इलाज आहे. बोड्या आय ती तर गप्पच आहे, काय बोल नाही. काय झालंय कोणास ठाऊक, काय झालंय ग?
काय नाही.
<laughs> तर बघा आता रेल्वे येईल, जायचं आहे. आणि मेन गोष्ट सांगायचं तुम्हाला, ती बसली ती इथं चढावर, मी बसली खाली. पोरग काय दम काढणार. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, म्हणजे ते हे करतोय जरा. त्याला काय होतंय, बसून म्हणलं की चालत नाही वाघाला, उभाच पाहिजे सारखं उभा. आहे का नाही पिल्या? पिलू आहे, ए पिल्या, पिल्या इकडे बघ की.
इकडे बघ, इकडे बघ.
हे खो खो हे ए पिल्या झोपीला आलंय काय ग?
हा.
पिलू. तर बहिणीनो आता निघालो. रेल्वेचा टायमिंग आहे 5:30चा. जरा तिच्या सगळ्या चुलत्यांनी तिची वटी भरली. परत आईनं वटी भरायची नसती म्हणून शिना मला तिच्या म्हणजे मम्मी म्हणली तुम्हीच भरा, मग मीच भरली तिची वटी. खरंच बहिणीनं नांदा यायचं म्हणल्यानंतर ना प्रत्येक लेकीला वाईट वाटतं शेवटी. पण कसं असतं, जिथले तिथं सगळं काय असेल ते गोड दिसतं. शेवटी चुलीचं लाकूड चुलीला गेल्याशिवाय भाग नाही. आपण किती दिवस जरी माहेरात राहिलो तरी काय उपयोगाचं नाही, आहे का नाही? तर तिचं भाव भाव दोन्ही भाव, वडील सगळे काय तिला सोडायला आले. ती बघून शना बरं वाटतं बरं का खरं अक्षरशः, पण वाईट पण वाटतंय. पण नाही इलाज आहे आता. माझा पण नाही इलाज आहे आणि तिचा पण नाही इलाज आहे. तिकडं अजून ह्यांनी गेले तर रागाला फोन उचल ना, तर फोन केला तर म्हणते तर काम काय आहे ती बोल, फोन ठेवू मला काम आहे लय. काय एक जीव जीवाला ताप नाही बघा. तिकडं अजून ती टेन्शन, इकडलं आता ही उद्याच्याला नेलं ह्यांच्या ह्यांच्या मार्गाला ह्यांना लावलं म्हणजे आपलं टेन्शन गेलं, पण तिकडलं टेन्शन एक वाढलं या. बोलायच तयार नाही तर फोन लावती तर फोन कट करते आता या, कसलंच बोल ना या.
आधी तर जा म्हणलं, काल नीट बोललं आणि आज तसं करायला लागले. ते काय कामाचं नॅट पडलं का काय, सगळी मका घेतली मोडून शिना, ही पण मला माहिती नाही. फोन केला उचलला तर माणसाला कळतंय, बोलल्यानंतर ना सगळं काय असेल ती. ती तिकडं गप, मी इकडं गप. आता त्यांनी म्हणत असतील आता आनंदात आहे, खुशीत आहे, पण तसं नसतं. आनंद खुशी प्रत्येकाच्या जीवनात असतं त्या, पण ह्या असल्या वेळेला प्रत्येकानं प्रत्येकाच्या वेळेला पडावं लागतं. त्यांना किती जरी सांगितलं तर त्यांनी तसंच करते. तर काय करायचं सांगा. तर भाऊजाई मागाशी खरंच लय रडली बरं का बहिणीनं, लय म्हणजे लय रडली अक्षरशः. भावाला म्हणलं बाबा तू काय बोलतो का तिला काय वाईट ही, तर म्हणला का नाही तिला वाईट वाटतंय म्हणलं, त्यामुळे ती रडती या. आणि पोराला सोडना ती मेन गोष्ट बघा. मालगाडी चालली बरं का माग, पोराला सोडना ती काय केले ना. आणि पोरग पण त्यांना बघून शिना त्यांच्याकडे जातंय. आम्ही घेतलं की रडाय चालू करतंय. कसं आहे रोज त्यांनी घेतलेलं बोललेलं हाक मारलेली, त्यांच्या हाकाला लगी व म्हणतंय बोलतंय हुंकार टाकतंय. आणि आम्ही बोललं की आमच्याकडे बघत पण नाही आणि बोलत पण नाही. चला आता पप्पा काय करते ते तिकडे बघूया. ह्या बाई माझ्या भाचा कसा आहे, हा? ओ मम्मीपासून घेतलाय त्यामुळे लागलाय जरा कुई कुई करायला. पोचलो बघा आता आले, पहिलं ह्याला घेतलं जवळ. अजून काय म्हणजे तोंडात पाय आम्ही धुतलं नाही, आंघोळ्या फिंगोळ्या काय नाही त्या, लगेच हालायचं इथनं जायचंय. पण ह्याला ज्या जवळ घेतलंय ते सुखच वेगळं आहे. जसं माझ्या पिल्यात आहे तसं ह्या सोन्यात आहे माझ्या. बास अजून काय पाहिजे आहे रोडायला.